6 एप्रिल 2025 रोजी आपण सांगोला वैरणीच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. तर आपण मक्याची पेंडी किती रुपयाला आहे हे आपण जाणून घेऊया. म्हणजे या माध्यमातून आपण वैरणीचा किती तुटवडा निर्माण झालेला आहे किंवा स्वस्त आहे का महाग आहे हे पण आपण आपल्या या माध्यमातून जाणून घेऊया. कशी पेंडी आहे आजोबाई? कशी पेंडी?
50 रुपये.
50 रुपयाला. बरं. किती ताट आहे ती यात?
काय मोजलेली?
दावावर मोजून किती ते बघा बरं. आता आपण हे सांगोला बाजारातील मक्याची पेंडीची चौकशी आपण करतोय. 15 ताट आहे ती काय? बघा, 15 ताटाची पेंडी 50 रुपये किंमत आहे.
तुम्ही याला टाका, व्हॉट्सअपला टाका.
म्हणजे बघा, तुम्ही बघू शकता, हिरवीगार अशी मक्याची वैरण आहे, पण किती महाग झालेली आहे तुम्ही बघू शकता. गाव कोणता आहे तुमचं?
कडला.
कडलास. बर. वैरण कसे आहे? वैरणीचं प्रमाण तिकडं
वैरण साधारण म्हणजे आपल्याकडे आहे म्हणून सगळ्याकडे
नाही. बर.
आहे. आपण ऊस वाढवायला लागला म्हणून हे काढलेले.
म्हणजे वैरण कशा प्रमाणात आहे आता? वैरणीचा तुटवडा निर्माण झालाय का बऱ्यापैकी आहे लोकांकडे?
तुटवडा एक नंबर.
बर. आता हे पुढचं 2 महिने कसं जातील आता हे?
ती मुश्किल आहे.
बर.
पाणी नाही एक तर सर्व चारी बाजून नुकसान आहे.
चारी बाजूनी नुकसान आहे म्हणतात. बघा, बघू शकता.
आता असली वैरण पुरुषी पडतोय,
काय म्हणताय?
ही वैरण पुरुषी पडेल ही समोरची.
बरोबर आहे. हे मामा म्हणतात ही वैरण पुरवणी येईल का?
यात आणि त्यात जमीन आसमानाचा फरक आहे का नाही?
दोन्ही वैरणीमध्ये फरक आहे. ही 10 ताटाची पेंडी 25 रुपयाला आहे आणि ही 15 ताटाची पेंडी 50 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय वैरणीचा तुटवडा निर्माण होताना आपल्याला दिसत आहे.
आणि त्याच्यावर बी 50 टाकायची 2 फूट आहे.
माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ए मकाची वैरण कशी आहे बाय?
इथं आहे.
हा, तुमची आहे काय?
आपली इथं आहे. हां, ही 25ला पिंडी आहे.
25ला पेंडी.
हां.
हातात घेऊन दाखवा की जरा.
25 रुपयाला. बरं. किती ताट आहे तिथं?
10 12 10 12.
10 12 10 12 ताटं 25 रुपयाला पेंडी आहे. बघा, तुम्ही बघू शकता. हे रानातली वैरण आहे का तुमच्या? बर. आता हे किती वाजेपर्यंत खपतंय सगळं?
12 1.
12-1 वाजेपर्यंत.
हा, लागले गिरायक ते झटक्यात बी लागते.
बर.
हा, किती पाहिजे?
तुम्ही बघू शकता, वैरणीचा तुटवडा किती जास्त प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे. 10-12 ताटाची पेंडी मक्याची 25 रुपयाला सांगोला बाजारामध्ये आहे. तर ह्याच्यापेक्षा चांगल्या मकीची पेंडी आपण विचारून बघूया.